सगळ्यात आधी तर आपण जो वर्ल्ड कप जिंकला त्याबद्दल आपण ठराव मांडला आणि त्याबद्दल आपले अभिनंदन. खरं म्हणजे तमाम भारतीयांच्या हृदयाचे ठोके चुकवणारी वर्ल्ड कप फायनल आपण पाहिली, थरारक रोमांचक अनुभव होता आणि या विजयानंतर देशभरात अभूतपूर्व जोशही होता, आपण अनुभवला आणि सगळीकडे सेलिब्रेशनही झालं आणि त्यामुळे तमाम भारतीय चाहत्यांना जल्लोषाची संधी देखील भारतीय क्रिकेट संघाने दिली. आणि हे विश्वविजेते केवळ टी ट्वेंटी क्रिकेटपुरते मर्यादित नाहीत, तर डोळ्यात स्वप्न घेऊन जिद्दीने त्यांच्या पूर्ततेसाठी अविरत कष्ट करणाऱ्या तमाम भारतीयांच्या आकांक्षाचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून सूर्यकुमार यादवने बाउंड्री लाईनवर अफलातून कॅच घेतला, तो तोच टर्निंग पॉईंट ठरला. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप फायनल आपण जिंकलो ती कपिल देव यांनी घेतलेल्या अशाच अफलातून कॅचमुळे. आणि तो कपिल हा ते तर तुम्हाला सांगतो नंतर, एकट्यामध्ये सांगतो. कपिलचा कॅच जसा अजरामर झाला तसाच काय म्हणजे सूर्यकुमारचा कॅचही अजरामर झाला. एकशे चाळीस कोटी भारतीयांना सेलिब्रेशनची अशी संधी भारतीय संघाने देत राहावी यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील साडेतेरा कोटी जनतेच्या वतीने भारतीय क्रिकेट संघाचं मनापासून मी अभिनंदन करतो.
लाईट बंद करायला.